सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक संस्था, आगर संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव यवला कोल्हार असा बस मधून प्रवास करणाऱ्या विवाहित महिलेची रोकड लंपास झाल्याची घटना शिरपूर पुणे बस मध्ये यवला ते कोपरगाव दरम्यान घडली असून सदर महिला परीक्षेचा पेपर देण्यासाठी जात होती व फी भरण्यासाठी आणलेले पैसे चोरीला गेल्यानं पेपरची वेळही निघून गेली आणि फी साठी आणलेले पैसेही चोरीला गेल्यानं महिलेला मोठा मनस्ताप झालं आहे झालं होता याबाबतचं सविस्तर ऋतं असं की नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सासर असलेल्या शीतल भिकाजी चौधरी या एचं शिक्षण घेत असून त्या लोणी येथे परीक्षेचा पेपर देण्यासाठी व सदर परीक्षेची बाकी असलेली फीचे जवळपास साडेसहा हजार रुपये बॅगमध्ये घेऊन शिरपूर पुणे या बसनं प्रवास करत असताना येवला ते कोपरगाव या, कोपर या दरम्यान त्यांच्या बॅगमधील साडे दहा हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केलेत सदर चोरीचा प्रकार शीतल चौधरी यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी याबाबत बसवाहक व चालकाकडे तक्रार केली व ती बस थेट कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आली आहे शहर पोलीस ठाण्यात चौधरी यांना संशय असलेल्या त्या महिलेसह बसची झडती घेऊनही रोकड न मिळाल्यानं बस पुन्हा पुण्याच्या दिशेनं रवाना करण्यात आली आहे येवला ते कोपरगाव दरम्यान पैसे चोरी झाले असल्याची माहिती सदर महिलेनं दिली आहे मात्र वेळेअभावी सदर महिलेचा पेपर मिस झाला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे दरम्यान चौधरी यांनी ज्या महिलेवर पैसे चोरीचा संशय व्यक्त केला होता त्या महिलेचे अहिल्या नगरचे तिकीट असताना ती बसमध्ये बसून पुन्हा नगरकडे रवाना झाली तेव्हा ती संशयित महिला कोपरगाव येथील साई कॉर्नर येथे उतरण्याची माहिती चौधरी यांनी आमच्या प्रतिनिधीला देत मला फायनल परीक्षा देत आल्यानं वर्ष वाया गेल्याची खंत व्यक्त करत या घटनेबाबत मोठा संताप व्यक्त केला आहे माझं अहमदनगर माझं सासर वणी आहे वरन मी लोणी येथे एमसीएचा पेपर देण्यासाठी चाललेली आहे तर मी माझी फी भरण्यासाठी साडे दहा हजार रुपये घेऊन आलेली होती जॉबचे तर मला फी भरून त्याच्यानंतर एमसीएचा लास्टचा पेपर द्यायचा होता आजचा सव्वा वाजता माझा पेपर होता पुणे युनिव्हर्सिटीचा मी ज्यावेळेस मी येवलापर्यंत पर्यंत आली तोपर्यंत माझ्याकडे माझे पैसे होते येवला मी एंट्री केली त्यानंतर माझे पैसे गायब झालेले आहेत ते सापडले नाही मी कोपरगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधला त्यावेळेस त्यांनी मला पूर्ण सहकार्य केलंय बसची चेकिंग वगैरे झाली आहे तर त्यात काही प्रॉब्लेम नाही तर मी माझ्या बाकी काही सहकार्यानं कॉल करून अवेलेबल केलेलं होतं येवला ते ले ले कोपरगाव दरम्यान गेलेले माझे पैसे माझा एम सी ए चा पेपर होता फी भरण्यासाठी मी चालवले होते हो मला आता पैसे भरायचे आजच पेपर माझा सव्वा वाजताचा पेपर होता आता एक ला दहा कमी उकेलच असं तरी वाटतय सव्वा राईट सव्वाला माझा पेपर आहे एक वाजून चौदा मिनिटांनी माझ्या पेपर मध्ये एंट्री होणं खूप पोलीस प्रशासनाचा आव्हान म्हणजे चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल काही हे नाहीये पण मग हे काही याच्यासाठी पण काय तरी त्यांनी सहकार्य करावं कारण खूप गरजे लोकांचं खूप मेहनत माझ्या बरोबर लहान मुलगी पण आहे मला तिला सोडून पेपरला जायचं होतं मी स्वतःची मी पैसे कमवून मग तिथे भरायला चालवलेले होते आणि माझ्याकडे थोडे पैसे कमी होते मी माझे शेदार कार्डकडून पण आणलेले होते निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा एच एम राजपाल घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर या दिवाळीला तुमच्या शॉपिंग बनवा खास प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता एच एम राजपाल येवला रोड कोपरगाव